नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आले कामावरती आणि 6:30 वाजले आता, बसने आले तरी उशीर झाला आहे आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे. हे बघा, आभाळ भरलं आहे गच्च, येणारच आहे आता पाऊस. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. एवढा जोराचा पाऊस येणार आहे ना, फुल आभाळ भरले गच्च. तर म्हटलं सकाळ सकाळचा व्हिडिओ काढावा एक, दाखवा. 2 दिवसापासून काही व्हिडिओ टाकले नाही. म्हटलं चला कामानिमित्त काही वेळ नाही भेटला मला. चला झाला पाऊस चालू आता. हे बघा आभाळ पूर्ण भरलेलं आहे पावसाने. बघा आता येणार पाऊस. हा मस्तपैकी वातावरण झाले सकाळचं छान असं. पाऊस तर येणारच आहे आता. एंट्री करून घेते आता, जाते पटकन कामावर वरती. पाऊस असल्यामुळे मला वेळ नाही भेटला कामावर जाता येताना व्हिडिओ टाकायला. घरी गेल्यावर पण जरा कामाने नाही भेटला वेळ, तर मग नाही टाकला व्हिडिओ. चला आले कामावर, जायचं आता वरती. इथे काम करून 6:30 वाजलेत. तर म्हटलं बोलावं दोन शब्द, व्हिडिओ काढावा. तर मग टाकते आता व्हिडिओ, आणि व्हिडिओ नक्की बघत जा माझे. आणि बघा बाहेरचं वातावरण तर एवढा पाऊस भरला आहे ना, बापरे, दाखवते तुम्हाला. एवढं छोटंसं दिसतंय तुम्हाला इथून, हे बघा. माझं काम झालंय आता, आता जायचंय घरी. आता मैत्रिणीसाठी थांबले मी इथं, ती येते आता 10 मिनिटात, मग आता घरी जाणार आहेत. आणि बाहेर भरपूर पाऊस पडतोय. सकाळपासून बसले नाही, आताशी बसले, 11 वाजलेत आता. तर चला मग आता घरी जायचं आता. घरी आता माझी मैत्रीण आणि मी आम्ही चाललो घरी.
बाय.
आणि वाजले आहेत आता 11:30. पण आता पाऊस खूप चाललाय, खूप चालू झालाय पाऊस आहे ना ग. हा, आणि नेमका घरी जायच्या वेळेतच म्हणजे पाऊस येतोय. तर चला दाखवते तुम्हाला किती पाऊस चालू आहे बाहेर बघा. बघा इकडं, बापरे भिजली मी. ए भैया आता चाललोय आपण पावसामध्ये, आता रिक्षातून चाललोय. म्हटलं जाऊ चालत, तर काय तो रिक्षाने एवढा जोरात पाऊस आला.
ट्रॉफिक किती आहे?
हा ट्रॉफिक आहे ना भरपूर. आणि पाऊस खूप ना, म्हणजे आपण घरी जातानाच येतोय, जाताना येताना घरी गेल्यावर यायचं ना, किती यायचंय तेवढं. तर चला आलोय आता जवळजवळ रिक्षाने चाललोय.
जवळजवळ आलोय आम्ही आता.
हा
मी जाईल प्रतापनगरला, मी जाईल हनुमाननगरला.
हा का,
काय तुम्हाला बी यायचंय?
तर चला, ठेवते, बाय बाय. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये हा.
त्या बाईला येड.